तुमचं लाईन नाही या.
आता मत सोडतो मी, मतदान करा. तुमचंच आहे ना?
हा माझं.
आता मतदान करा, शिट्टी वाजली पाहिजे.
हा.
सही.
टोटल किती झाले?
एकशे ऐंशी.
झाले, ओके, आता झालं. शिट्टी वाजली पाहिजे.
दोन मिनिटात एक मतदान होत आहे. कॉल करतो, कॉल करतो. जरा मागे या ना, मागे या, तुम्ही मागे या, थोडं मागे या.
करा चालू.
गेल्या सत्तर वर्षाच्या निवडणुकीच्या या सगळ्या प्रक्रियेत एक सिद्ध होतं आहे की भारतीय मतदार हा परिपक्व झालेला आहे आणि त्याला पाहिजे त्या पद्धतीने आणि शांततेने हे मतदान होतं आहे. कित्येक सुधारणा इलेक्शन कमिशनने केलेल्या दिसतात, त्याचं मी मनापासून स्वागत करतो. उदाहरणार्थ त्यांनी जे ॲप तयार केलेलं आहे ई व्हिजिल आणि अन्य, त्याच्यामुळे बऱ्यापैकी वाईट प्रथांना जरब बसलेली आहे आणि सर्व तरुण वर्ग त्याचा वापर करताना आढळून आलेले आहे. पैशाचं वाटप, दहशत या गोष्टी बऱ्यापैकी कमी झालेल्या दिसतात. या <clears throat> सर्वच पद्धतीला खरे जबाबदार असतील तर भारतीय सर्वसामान्य मतदार आहेत. त्यांनी हा हक्क जास्त संख्येने बजवावा एवढंच आव्हान. धन्यवाद.